Good morning. चला, सकाळी आता नाश्त्याची तयारी चालू आहे. आज उपमा बनवतोय. रवा भाजून घेते.
कधी कधी तर मी रवाना भाजून पण घेत नाही, नंतरच मी डायरेक्ट ते पूर्ण जे आपण मसाला बनवलेला असतो त्याच्यात घालते. पण आज मी रवा भाजून घेतला आणि असा भाजलेला रवा ना तो मस्त सुटसुटीत आणि छान होतो. आणि जर तुम्ही नवीन म्हणजे पहिल्यांदा किंवा नवीन नवीन शिकत असाल उपमा बनवायला आणि अशा पद्धतीने बनवला तर कधीही ना उपमा फेल होत नाही. म्हणजे त्यातल्या गुठळ्या किंवा गाठी होतात ना आणि हलवायला जमत नाही आणि मग त्या गुठळ्या अशा घट्ट होतात, तसा काहीच प्रकार होत नाही. तर इथे फोडणीमध्ये ना मी तेल घातलं, त्याच्यामध्ये मोहरी घातली आणि हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो सगळं घातलं, चांगलं परतून घेतलं. आणि तेल बघताय तुम्ही थोडं जास्तच आहे, म्हणजे आपण रेग्युलर घालतो त्यापेक्षा 1-1.5 चमचा जास्त घालायचं. आणि भाजून घेतलेला रवा, हा रवा पण आहे ना तुपामध्ये भाजलेला आहे, त्यामुळे जास्त अगदी पण जास्त तेल घालायचं नाही मग. आणि वरतून पुन्हा तूप किंवा तेल घातलं तरी चालतं, त्याच्याने ना उपमा अगदी सुटसुटीत आणि छान वाटतो. तर आता रवा पुन्हा मी घातला पूर्ण कांद्याच्या मसाल्यामध्ये <clears throat> आणि चांगला पुन्हा एक 2-3 मिनटं परतून घेतला, मीठ वगैरे घातलं आणि आता इथे गरम केलेलं पाणी, त्याच्याने ना रवा खूप छान आणि मस्तच होतो. तर इथे आता ताईने ना देवपूजा करून घेतलेली आहे आणि खूप छान अशी सगळीकडे ना तिने जास्वंदीची फुलं लावलीत ना, त्यामुळे अजून देवारा छान वाटत होता.
चला, आता आम्ही सगळे मिळून चाललेलो आहोत इथे मंदिरात, कारण आज सुमितचा वाढदिवस पण आहे, आज शनिवार पण आहे. आणि इथे ना शनी महाराजांचं खूप सुंदर मंदिर आहे. मी 2-3 वर्षाआधी एकदा सावजी आणि अक्काबरोबर गेलेली, एवढं सुंदर आहे ना, अगदी मनाला शांतता मिळते. तर तिथे पण जायचं आहे. आणि अजून कोणतं मंदिर सुमित सांगतोय तिथे बघूया, तिथे पण जायचं. म्हणजे ओव्हरऑल आम्ही आता मंदिरात दर्शनाला चाललेलो आहोत. तिथून आल्यानंतर मग पाहू पुढचं. आणि सुमितचा वाढदिवस आहे तर संध्याकाळी पुन्हा सेलिब्रेशन तर होणार, तर सेलिब्रेशन करू. आणि आम्हाला आज संध्याकाळी ना कल्याणला पण जायचं आहे, कारण कल्याणमध्ये उद्या अंबापूजा आहे, मग तिथे जायचं आहे. सो चला, आता अजून ही मुलं बघा बाहेरच येत नाही आहेत. आता मी तयार होऊन बाहेर पण आली आणि ह्यांचं काही येणं होत नाही आहे. ए चला फास्ट, 12 वाजत आलेत तर मग मंदिर बंद वगैरे झालं तर मग दर्शन मिळणार नाही. चलो क्विक. आणि आपल्या सुमितचा वाढदिवस, बर्थडे बॉय. अरे सनी, इकडे यायचं, तिथे फिरला.
चला, आम्ही आता चाललोय, पण थोडा थोडासा पाऊस पडतोय. छत्री तर आम्ही घेतलेलीच नाहीये. तर पाहू आता, पाऊस आला तर मजाच वेगळी असते.
पण ब्लॅक.
कांजूरमार्गमध्ये पाऊस हलका हलकासा एकदम. आता पहा कुठे परत थांबले. या लोकांचं काय खरं नाही. मस्त रुईचं झाड आहे आज आणि आज मंगळ शनिवार पण आहे म्हटल्यानंतर खूप छान दर्शन झालं.
पहा, खूप मस्त एकदम मंदिराचा कळस इथून जातानाच दिसतोय. आणि पुढे गेल्यानंतर अगदी म्हणजे गल्लीत शिरलो ना की आतमध्ये थोडं चालल्यानंतरच हे मंदिर आहे. आणि मंदिराचा परिसर जो आहे ना तो पण छान आहे. मग मस्त एकदम छान अशी तुळशीची झाडं वगैरे लावलेली आहेत. आणि इथली तुळशी ना एवढी छान बहरलेली आहे, तर मी तुम्हाला आल्यानंतर दाखवेन ते. सो आतमध्ये जाताना आधी पाया पडून घेतल्या आणि मग आम्ही आत गेलो. तर इथे शंकर भगवानांचं, शनी महाराजांचं, देवीचं आहे आणि हनुमानाचं असं सगळं आहे. आणि त्यामुळे कसं होतं की एका ठिकाणी आल्यानंतर ना सगळ्या देवांचं दर्शन पण होतं. खूप छान. आणि शनी महाराजांची ना काळ्या दगडातली जी मूर्ती आहे खूप सुंदर आहे. आणि हे पहा, इथे फोटो पण ठेवलेला आहे ना, तो पण खूपच छान वाटत होता. म्हणजे मला आठवतं की मी वरळीमध्ये असताना शनी महाराजांच्या मंदिरात दर शनिवारी जायची आणि तेल चढवायची. पण म्हणतो ना काही वेळेला ना प्रत्येकाला त्याचा लाभ होत नाही, तसाच काहीतरी माझा सुद्धा प्रकार होता. सो त्यानंतर मग मी जाणं बंद पण केलं आणि तिथून मग मी शिफ्ट पण झालेली गोरेगावला. तर आता इथे ना येता येता आम्ही मध्येच डीमार्ट लागल्यामुळे आलो डीमार्टला, कारण ताईने कॉल करून सांगितलं सनीला की येताना गहू घेऊन ये. सो आता इथे ना आम्ही गहू पाहिले तर खूप छान आणि मस्त रेट होता. आता माझ्याकडे मी गहू घेते ज्या वेळेला तर चक्कीवाल्याकडूनच डायरेक्ट घेते, तर तो आम्हाला काही वेळेला 42ने 46ने देतो, पण इथे ना तेच गहू 38ने 39ने पण होते. सो आता इथे डीमार्टमध्ये आल्यानंतर काही गहू फक्त घेऊन जाणार नाही आहेत, त्यामुळे मग आम्ही सगळे मिळून आता वर आलेलो आहोत. जे डीमार्टचा जो फर्स्ट फ्लोअर आहे ना तिथे खूप छान सगळं आहे. तर मुलं जरा ड्रेसेस कपडे बघत होते आणि आता माझ्यासाठी टाइमपास म्हणून काय तर मी इथे आलेली आहे किचनचे जे काही इथे युटेन्सिल्स असतात ना ते पाहण्यासाठी. तर छान छान वस्तू होत्या, पण मी काही एवढं घेतलं नाही.
मम्मी, मला ही बॉटल घे ना. खा गयो यो, खा गयो त्यो.
आई क्या 100?
हो.
ये टाइप ये
Oh my God.
आणि आई ये 100 वाला.
बराच वेळ चर्चा केल्यानंतर मामा भांज्याने दर्शनने कोणती बॉटल घेतली ते तुम्हाला मी घरी गेल्यानंतर दाखवेन.
तर माझी आज काही शॉपिंग नाही आहे म्हणून मी बोर झाली एकदम. आणि यांचं आपलं ट्रायल चालू आहे आणि ट्रायल रूमच्या बाहेर गर्दी असते. चार जेंट्स बरोबर शॉपिंग करताना काय होतं हे आज एक्सपिरियन्स घेते मी.
देखीच होते का तू?
तर आम्ही डीमार्टहून घरी पोहोचलो तोपर्यंत पहा ताईने छान एकदम मस्त सूप बनवलेला आहे आणि तिने इथे पनीर पुलाव बनवला आहे, तो पण एवढा अप्रतिम आणि मस्त झालेला ना, आणि त्याच्याबरोबर कोशिंबीर. आणि इथे गावी गेली नम्रता, तर नम्रताने ना इथे स्नेहाचं welcome करण्यासाठी छान सजवलेलं आणि स्नेहाला मुलगी झालेली आहे एकदम म्हणजे पहिली लक्ष्मी असं तिच्या घरी आलेली आहे. तर ते थोडं तुमच्याबरोबर मी शेअर केलं. सो आता इथे ना नम्रता आल्यानंतर तुम्हाला पुढचे ब्लॉग पाहायला मिळेलच. तर इथे संध्याकाळच्या वेळेला डायरेक्ट शूट करायला घेतलेला आहे, कारण आज सुमितचा वाढदिवस म्हणून म्हटलं काहीतरी स्पेशल बनवायचं. तर आम्ही इथे बनवतोय पाणीपुरी. तर पाणीपुरीसाठी ना इथे सगळी तयारी करून घेतली आणि ह्याचा शॉर्ट्स व्हिडिओ मी घातलेला आहे, काय काय तयारीमध्ये कसं काय केलेलं आहे ते, कारण सगळं डिटेल नाही ह्यात करणं म्हणजे खूप मोठा व्हिडिओ होतो. तर तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ नक्की पहा आणि अशा प्रकारची मस्त झणझणीत पाणीपुरी घरी बनवा. आणि मस्त ना हिरवी चटणी जी आहे ना ती पुदिना वगैरे घालून केल्यामुळे आता एवढा छान असा घमघमाट सुटलेला, म्हणजे पाणीपुरी कधी एकदा पोटात जाईल असं झालेलं. पण आता आम्ही लगेचच खाणार नाहीये, कारण कसं आधी सुमितचा वाढदिवस आहे, तर केक कट वगैरे करून घ्यायचा आणि त्यानंतर मग आपण पाणीपुरी खायचा असा आम्ही विचार केला. तर इथे पाणी जेवढं लागेल ना क्वांटिटीच्या अकॉर्डिंग केलं आहे, जर कमी वाटलं किंवा तिखट पाणी झालं असेल तर मग थोडं त्याच्यामध्ये आपल्याला अजून वाढवता येईल.
मस्त एकदम टेम्पटिंग अशी पाणीपुरी आता झालेली आहे. लास्ट फक्त बटाटे सोलायचे आहेत. चला मस्त पाणीपुरी होणार. आणि आज पाणीपुरीचं सगळं काही ना घरीच केलेलं आहे, पूर्ण मसाला बनवण्यापासून सगळंच, फक्त पुऱ्या बाहेरून आणलेल्या आहेत.
ताई, मी याच्यामध्ये घालू का?
ताई आज लाडात आली आहे खूप. आज किचन मध्ये आराम मिळाला ना तिला.
हो.
हा.
अगं बोलवायला पाहिजे ना मला, मी आले असते ना.
मग आई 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 पण येणार म्हणते.
अगं माहिती आहे मला, बघूनच तू बोलायला लागलीस ना.
अरे तुला बोलतच नाही आम्ही काय. ताई आणि आईमध्ये फक्त ताचा फरक आहे, कारण ती पण आईसारखीच असते ना, समजलं? असं आहे. चलो पाणीपुरी is ready नाव.
सकाळपासून मी नवीन ड्रेसच घातलेला, यासाठी काही मी चेंज केलं नाही, फक्त जाऊन मस्त एकदम फ्रेश झाली आणि तयार होऊन आलेली आहे. तर पहा तयार झाल्यानंतरचा लुक किती बदलतो का नाही. तर आता इथे ना केक कट करायचा आहे, तर त्यासाठी थोडं म्हटलं तयारी करून घेऊया, कारण फुलं वगैरे असेल ना तर खूप सजवलेलं छान वाटतं. सो इथे आरतीने सुमितसाठी पाठवलेलं जे गिफ्ट आहे ना ते म्हटलं ते पण आपण ठेवूया, कारण आता सुमित एकटा नाही आहे, सिंगल नाही आहे, तर त्यामुळे कसं तिने पाठवलेले सगळे गिफ्ट्स पण आहेत, तर म्हटलं ते पण ठेवूया, म्हणजे आरतीला पण छान वाटेल. आणि काल रात्री पण आम्ही केक कट केला होता 12 वाजता, तुम्ही पाहिलं असेल, नसेल पाहिलं तर नक्की पहा. त्यावेळेला आरतीने पाठवलेलं गिफ्ट सुमितला दिलं आणि खरंच सुमित पण खूप खुश होता. आरतीने पण व्हिडिओ कॉल केला होता त्यावेळेला, ती पण खूप छान आणि खुश वाटत होती.
अशी छान दोघांची जोडी अशीच असू दे, हीच प्रार्थना. आणि पहा आता केक आहे ना तो आम्ही घेतला कट, म्हणजे आता काढून वगैरे तयार करूया, कारण तोपर्यंत ताई सुमितची आरती करते. तर तोपर्यंत म्हटलं की चला आपण ही तयारी करून घेऊया, कारण अशा वेळेला ना खूप गर्दी होते आणि असं वाटतं की काय कधी करायचं आहे. तर ताईचं औक्षण करून झालं, आता मी पण करायला घेतलेलं आहे.
Happy birthday.
सो आमच्याकडे थोडंसं ना असं गालाला हळदसुद्धा लावतात, कारण साऊथ साईड चव पडल्यामुळे ना आमच्याकडे ही पण पद्धत आहे की गालांना हळद वगैरे कधीही ओवाळणी करताना लावतो आम्ही आणि टीका करतो.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, जियो हजारों साल
तुझी
ये हमारी
ये
मेरी है happy birthday to
है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
Sumit. You happy birthday to you,
Happy birthday.
happy birthday, happy birthday to you. चला मस्त आमच्या सुमितचा वाढदिवस झाला एकदम मस्त. आणि सुनबाईने तर एवढे गिफ्ट पाठवलेले आहेत ना की पहा खूपच अप्रतिम, मस्त एकदम. असंच दोघांचं प्रेम राहू दे. आणि आता आम्ही मस्त पाणीपुरी खायची आहे, पाणीपुरी खाऊन घेतो. आईने, ताईने आणि आईने सुरुवात पण केली आहे आणायला, खायला नाही. <laughs> आई लगेच बघते, सुरुवात केली म्हणजे काय, मी खायला सुरुवात केली का? <laughs> आणि दर्शन इथे छान छान फोटोज क्लिक करतोय वहिनीला पाठवण्यासाठी. तिने पाठवलेल्या सगळ्या गिफ्ट्स तिला पण तेवढंच आवडेल.
हम्म.
हा, तिचा तर अर्धा जीव आज म्हणजे फक्त ती तिकडे आहे, मनापासून तिचं पूर्ण ती इथेच आहे आज.
अरे लागतात ना फोटो.
चला टेस्टिंग चालू आता इथे मस्त सगळं आहे. वाव.
मारा करीन.
आता इथे सगळ्यांना पाणीपुरी बनवून द्यायला मी बसली आहे, कारण म्हटलं की सगळ्यांनी जर हात घातले ना तर काय होणार की एकमेकांना टक्कर मारत जातील, म्हणजे हात एकमेकांना आदळत जाणार आणि पाणीपुरी ना तर तोंडात जाण्याच्या पेक्षा खाली जाणार. त्यामुळे म्हटलं की चला मी बनवून देते. आणि आता इथे ना मला असं फील होत होतं जसं काही मी एखादा पाणीपुरीचा स्टॉल चालू केलेला आहे आणि हे माझे सगळे कस्टमर माझ्यासमोर आलेले आहेत. पण त्यावेळेला फक्त 6 दिले जातात, पण इथे ना त्यांची गाडी काही थांबत नव्हती आणि माझा हात चालू होता.
खाऊ खा मामा.
चला आता किती वाजलेत, बापरे 9:45 झालेत. मी आणि अक्का आम्ही दोघे मिळून आता चाललेलो आहोत कांजूरमार्ग, सॉरी कांजूरमार्गला तर मी आहे, आम्ही कल्याणला जातोय. जसं मी सकाळी सांगितलेलं की आंबा पूजा आहे उद्या, सो आम्ही चाललेलो आहोत. आणि अंकिता पण गावी गेली आहे, रेश्मा एकटीच आहे. म्हटलं चला आपण जाऊया आधी.
सो आता मस्तपैकी पाणीपुरी खाल्ली, बड्डे झाला, सगळं झालं, तर निघायचं. चला तर मग आजचा ब्लॉग मी इथे शेवट करते. भेटते पुन्हा येणाऱ्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. ताई काय बाहेर निघत नाही आहे, तिचं काय ना काय तिला आठवते, ती सारखी जाते. सो ब्लॉगचा शेवट इथेच, भेटूया पुन्हा उद्याच्या मस्त कल्याणच्या ब्लॉगमध्ये. तर चला, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा सगळ्यांसोबत. चलो बाय बाय.